सांगली येथील एस टी कामगाराला गरजेच्या वेळी सुट्टी नाकारल्याने त्या अधिकाऱ्याला निलंबन करावं यासाठी एस टी कामगार संघटनेनं निदर्शने केली. सांगली एस टी डेपोमध्ये एस टी चालकाला सुट्टी नाकारल्याने त्याने परवा आपल्या भावजयेचे प्रेत एस टी स्टँडमध्ये आणून ठेवण्याचा प्रकार केला होता. या चालकाच्या समर्थनात एस टी कामगार संघटनेने अधिकाऱ्यांचे निलंबन करावे या मागणीसाठी एस टी डेपोसमोर निदर्शने केली. प्रवासी सीझन चालू झाला आहे, या कारणास्तव एस टी वाहन चालकांना सुट्ट्या रद्द करण्यात आल्या आहेत. मात्र पी जी माने या एस टी चालकाची भावजया मयत झाली, त्यास सुट्टी हवी होती. त्याला सुट्टी नाकारल्याने त्याने थेट प्रेत सांगलीच्या एस टी डेपोमध्ये आणून आपला संताप व्यक्त केला. यावेळी कामगार युनियनने घटनेबद्दल एस टी डेपोचा निषेध व्यक्त केला आहे.
महामंडळाच्या चुकांसाठी एस टीच्या कामगारांना त्यांना रजा द्या अशी आमची कळकळीची विनंती आहे आणि त्यांनाही भागलं नाही. आजची आज आम्ही निदर्शनं केलेली आहेत. या निदर्शनानं जर भागलं नाही तर आम्हाला आमच्या आंदोलनाचा पुढचा टप्पा गाठावा लागेल आणि त्या दिशेने आम्ही तयारी करतो आहोत.
Bureau report, S B N Marathi.